नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला एक वाटी रव्यापासून बाजारासारखे मऊ लसलशीत मोदक कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर मी इथे अर्धा वाटी तूप घेतलेलं आणि त्यानंतर एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा. आणि आपल्याला रव्याला जे आहे ते तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मिल्क पावडर घेतलेलं इथे मी सगळे डिटेल्स जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, काय काय किती मेजरमेंट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर वन थर्ड कप मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे रव्यासोबत. त्यानंतर मी अर्धी वाटी दूध घेतलेले आहे. तर दूध जे आहे ते आपल्याला कोमट दूध इथे घ्यायचं आहे आणि आपल्याला दुधामध्ये हे सगळं जे मिश्रण आहे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दूध थोडंसं मिक्स झालं रव्यामध्ये आपल्या, त्यानंतर आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. तर मी अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, तुम्हाला जर अजून जास्त घ्यायचे असेल तर घेऊ शकता. आणि वन फोर स्पून मी इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे या मिश्रणामध्ये. आणि चांगलं जे आहे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं जे मिश्रण आहे आपल्याला छान चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं मोदकाचं जे सारण आहे हे रेडी झालेलं आहे. तर आपल्याला याला थंड करायचं आहे. तर एका ना ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यावरती ना वरून सुकं खोबरं जे आहे ते मी छान मस्त स्प्रेड करून घेतलेलं आहे. तर बाजारामध्ये ना इझिली असं जे मोदक पात्र आहे तुम्हाला मिळून जातं. तर आतमध्ये या पात्रामध्ये मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे सारण आहे आपल्याला या मोदक पात्रामध्ये भरून घ्यायचं आहे. छान मस्त प्रेस करून करून आपल्याला हे भरून घ्यायचं आहे.
आणि आपले जे मोदक आहे एकदम लगेच दोन सेकंदात बनवून रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तर एकदम इझिली सिंपल दहा मिनिटात बनणारे हे रव्याचे मोदक अतिशय टेस्टी लागतं खायला आणि बनवणंही खूप सोपी आहे, प्रोसिजर सोपी आहे. तर अर्धा किलो मोदक बनता, एक वाटी रव्यापासून मी अर्धा किलो मोदक बनवलेले आहेत. तर मंडळी मोदक इतके टेस्टी झाले होते की शूट करायलासुद्धा वाचलेले नाहीत. हे जे सहा मोदक तुम्हाला दिसत आहे त्यापेक्षा जास्त मोदक बनलेले होते, पण घरच्या सगळ्यांनी ते संपवून टाकलेले. तर भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या मंडळी.